नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. घरात कोणतीही भाजी वगैरे नसली तरीही आपण दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणासाठी नेहमीपेक्षा वेगळा पौष्टिक आणि चमचमीत बेत करू शकतो. कोणतेच भाजी भाकरीचे, आमटीचे किंवा भाताचे प्रकार आपण करणार नाहीये. 1 कप मूग डाळ घेतली आहे, 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आणि कुकरमध्ये काढून घ्यायची. 1 कप मूग डाळीसाठी 2 कप पाणी घालते, कारण डाळ शिजल्यानंतर जास्त पाणी राहायला नको. डाळ 90% शिजवायची आहे. तुम्ही तुमच्या डाळीच्या गरजेप्रमाणे पाणी घातलं तरीही चालेल. चवीनुसार मीठ, थोडंसं तेल, थोडासा हिंग, पाव चमचा हळद घालायची. कुकर गॅसवर ठेवायचा आहे आणि सर्व साहित्य व्यवस्थित मिसळून घ्यायचं. कुकरचं झाकण लावायचं, गॅस मंद ते मध्यम आचेवर ठेवायचा आणि कुकरची एक शिट्टी होईल असं वाटू लागलं की लगेच गॅस बंद करायचा आणि कुकरची वाफ निघू द्यायची, कारण डाळ 90% शिजवायची आहे, खूप घोटली जाईल इतकी मऊ करायची नाही. काही वेळातच पाहू शकतात कुकरच्या शिट्टीमधून पाणी निघायला लागलंय, म्हणजे आता शिट्टी उठणार आहे. तर लगेच मी गॅस बंद करून घेते. कुकरची वाफ त्याची त्याची निघू द्यायची. त्यानंतर डाळ पाहूया. कुकरची वाफ निघाली, ही डाळ मी बोलमध्ये काढून घेतली आहे. याच पद्धतीने परफेक्ट डाळ शिजायला हवी, यापेक्षा जास्त घट्ट व्हायला नको आणि जास्त पाणीसुद्धा राहायला नको. आता ही डाळ आपल्याला संपूर्ण गार करून घ्यायची आहे. घाई असेल तर एखाद्या पसरट भांड्यामध्ये काढून लगेच डाळ गार करून घ्या. मी फॅनखाली गार करून घेते. शिजवलेली डाळ इथे संपूर्ण गार झालेली आहे. परफेक्ट अशीच कन्सिस्टन्सी असायला हवी. आपण 1 कप मूग डाळ घेतली होती, त्यासाठी मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलंय. यामध्ये थोडंसं मीठ घालायचंय. मीठ बेतानेच घाला, कारण डाळीमध्ये सुद्धा मीठ आहे. अर्धा लहान चमचा ओवा घालायचा आहे आणि 1 चमचा पावभाजी मसाला. पावभाजी मसाल्याने खूप मस्त अशी चव येते. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि सर्व साहित्य व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळण्यासाठी पाणी अजिबात वापरायचं नाहीये. ही शिजवून गार केलेली डाळ यामध्ये घालायची आहे आणि पीठ मळून घ्यायचं. लागेल तशी थोडी थोडी डाळ घालायची आणि मस्त घट्टसर पीठ मळायचं. पुऱ्यांच्या पिठा इतकं घट्ट नको आणि चपातीच्या पिठा इतकं मऊ नको, मध्यम असं मळून घ्यायचं. तर ही डाळ पहा, खूप पातळ जर झाली तर काय होईल, डाळीची चव आपल्याला पिठामध्ये जास्त मिळणार नाही, कारण ती डाळ कमी बसेल आणि यापेक्षा घट्ट असेल तर पीठ व्यवस्थित मळता येणार नाही. म्हणून याच कन्सिस्टन्सीची डाळ असावी. लागेल तशी थोडी थोडी डाळ घालायची आणि मस्त मळून घ्यायची. ही रेसिपी करण्यामागे एक कारण आहे मंडळी. एकदा काय झालेलं, माझ्याकडनं मुगाची डाळ थोडीशी जास्त शिजवल्या गेली होती, मग मी ती फ्रीजमध्ये ठेवली होती. नंतर तिचं काय करायचं म्हणून मी त्यापासून ही रेसिपी ट्राय केली. इतकी अप्रतिम चवीची झाली होती म्हणून मी आवर्जून ही रेसिपी परत बनवली, शूट केली आहे तुमच्यासाठी, म्हणजे तुम्हीसुद्धा ही परफेक्ट पौष्टिक चमचमीत रेसिपी बनवू शकाल.
यासोबत खाण्यासाठी आज आपण एक चटकदार पदार्थ सुद्धा करतोय, चटणी वगैरे काहीच करणार नाहीये. तर आपण याचे मूग डाळीचे पराठे करणार आहोत. हे पराठे मस्त मऊ लुसलुशीत होतात आणि टम्म फुगतात. थोडी थोडी डाळ घालून मी छान असं पीठ मळून घेतलंय. याच पद्धतीचं असावं. चमचाभर डाळ उरलेली आहे. कधी कधी डाळ जास्त फुलते, काही डाळ कमी फुलते, त्यामुळे उरली आहे. तर मी हे पीठ झाकून 10-15 मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवते. आता पराठ्यांसोबत खाण्यासाठी एक चमचमीत पदार्थ करायचा आहे. एक वाटी दही घेतलंय, त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालते. चमचा 2 चमचा पाणी असेल, जास्त नाही. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे दही आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. चांगलं लंफ्री व्हायला हवं, अगदी स्मूथ व्हायला हवं. दही छान फेटून घेतलं. खलबत्त्यामध्ये 3 लसूण पाकळ्या घालते. या जाड आणि मोठ्या आहे, लहान असेल तर 5 ते 6 घातल्या तरीही चालेल. एक चमचाभर काश्मीरी मिरची पावडर घालते, जेणेकरून रंग छान येतो आणि चवीला खूप तिखट नसते. अगदी चिमूटभर हळदसुद्धा घालायची आहे. त्यानंतर लसूण आणि लाल तिखट आपल्याला छान असं कुटून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवू नका, कुटूनच घ्या, जास्त छान चव लागते. मस्त असं कुटून घेतलेलं आहे. याला एकदा असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर 1-2 चमचे पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ओलसर लसणाची चटणी आपली इथे तयार झाली आहे. आधीच पाणी घातलं असतं तर व्यवस्थित कुटता येत नाही. त्यानंतर कोथिंबीर मी आधीच चिरून घेतलेली आहे. एक कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. जमेल तितका छान असा बारीक चिरून घेते. पॅनमध्ये एक चमचा भरून तेल घेतलाय. जास्त तेल घेण्याची गरज नाहीये. तेल गरम झालं, पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी छान फुटू द्यायची, नाहीतर चव कडवट लागते. त्यानंतर जिरे घालायचे. जिरे मोहरीची खमंग अशी फोडणी झाली. त्यानंतर आपण चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. आपण एक वाटी दही घेतलंय, त्यासाठी एक कांदा पुरेसा आहे. तुम्ही किती दही घेताय त्यानुसार कांदा घेऊ शकतात. कांदा हलका गुलाबी आणि मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. पाहू शकतात कांदा व्यवस्थित परतलाय. खूप लालसर किंवा ब्राऊन करायचा नाही. आपण जी ओलसर लसणाची चटणी करून घेतली आहे ती यामध्ये घालायची आणि ही चटणी मिनिटभर मंद आचेवर कांद्यासोबत परतून घ्यायची आहे, म्हणजे लसणाचा कच्चापणा दूर होतो. चटणी परतत असतानाच थोडीशी कोथिंबीर घालायची, म्हणजे कोथिंबीरीचा स्वादसुद्धा खूप छान उतरतो. नुसतीच कोथिंबीर सजवण्यासाठी न घालता अशी यामध्ये घातली की छान लागते. आपण कुटून घेतलं होतं खलबत्त्यामध्ये, त्याला भरपूर अर्क लागलाय, लाल तिखट लागलाय, म्हणून अगदी थोडंसं पाणी घोळवून यामध्ये घालायचंय आणि परत तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. खूप जास्त पाणी घालू नका, पातळ करायचं नाहीये. चटणी छान तेल सुटेपर्यंत परतून घेतली. गॅस बंद करून 2-3 मिनिटं ही चटणी आपल्याला गार होऊ द्यायची आहे, कारण आपल्याला यामध्ये दही घालायचं आहे. आपण दही तडका बनवतोय, दही फाटू नये म्हणून आपण थोडंसं गार करून घेऊ.
ही तयार करून घेतलेली चटणी 2-3 मिनटं गार झाली. मीठ घालून फेटून घेतलेलं दही यामध्ये घालायचं आहे. दही आपल्याला शिजवून वगैरे घ्यायचं नाही आहे, फक्त तयार करून घेतलेल्या लसणाच्या चटणीच्या तडक्यामध्ये मिक्स करायचं. मस्त चमचमीत असा दही तडका आपला इथे तयार झाला आहे. भाजी नसली तरी हा थोडासा पातळसर दही तडका पराठ्यांसोबत चवीला अप्रतिम लागतो, घरात सगळ्यांनाच आवडतो. साखर घालू नका, थोडासा आंबट झणझणीतच छान लागतो. कोथिंबीर घालून मिक्स करायचं आहे आणि परफेक्ट दही तडका तयार झाला. पीठसुद्धा आपलं 10-15 मिनटं मस्त मुरलेलं आहे. घट्ट मळलं होतं, थोडंसं मऊसूद झालं आहे. थोडा छोटा छोटासा गोळा घ्यायचा, गव्हाचं पीठ लावायचं आणि मस्त असा पराठा लाटून घ्यायचा. हा पराठा दुसऱ्या दिवसापर्यंत सुद्धा असाचा असा मऊसूत राहतो. प्रवासात सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकतात, मुलांच्या डब्याला देऊ शकतात आणि जेवणासाठी तर उत्तमच आहे. छोटंसं लाटून घ्यायचं, मध्ये तूप किंवा तेल लावायचं आहे आणि पुरणाचा गोळा बंद करतो त्या पद्धतीने बंद करून घ्यायचा, म्हणजे पराठे मऊसूत होतात आणि फुगतात सुद्धा खूप छान. आता मध्यम जाडीचा पराठा लाटून घ्यायचा आहे. लाटताना एकसारखा लाटा, कुठे जाड कुठे पातळ ठेवायचा नाही. दोन्ही बाजूने उलटून लाटायचा, म्हणजे एकसारखा दाब पडतो आणि पराठा मऊसूत राहतो. पराठा छान लाटून घेतलाय, तवा गरम केलाय. लोखंडी तवा आहे म्हणून आधीच थोडंसं तेल लावून गरम केलाय, म्हणजे पराठा चिकटणार नाही. आणि मोठ्या आचेवर पराठा भाजायचा, जशी आपण चपाती भाजतो. एक बाजू भाजली की उलथून घ्यायची, दुसऱ्या बाजूनेही छान भाजायचं. भाजताना आवडीनुसार तेल किंवा तूप लावू शकतात आणि हे पराठे मस्त खुसखुशीत खमंग मऊसूद होतात आणि मस्त फुलतात सुद्धा. तर दोन्ही बाजूने उलथून पलथून आपण मस्त असा पराठा भाजून घेणार आहोत. 2 कप गव्हाच्या पिठामध्ये त्यामध्ये 1 कप डाळ घालून साधारण 12 ते 15 लहान लहान आकाराचे पराठे होतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साहित्य घेऊन पराठे करू शकतात, म्हणजे किती कमी जास्त हवं आहे त्यानुसार. अगदी भरभर होतात. एक पराठा भाजत नाही तोपर्यंत पुढचा आपला लाटून सुद्धा होतो, इतके पटकन होतात. तेल वापरायचं नसल्यास तूप वापरू शकतात, कारण तूप लावलेले पराठे सुद्धा मस्त लागतात. तुम्ही या पद्धतीने पराठे कधी करतात का मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला आजची रेसिपी आवडत असेल ना तर आत्ताच एक लाईक करून घ्या. तर मस्त असे पराठे करून घेतले, सर्व करून घेऊया. सोबत कैरीचा चटपटीत गुळंबा आहे, आपला दही तडका आहे आणि मौसूद पराठे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा हा बेत करून पहा, घरात सगळ्यांना खूप आवडेल. पराठे अगदी मौसूद होता, पावभाजी मसाल्याची मस्त अशी चव येते आणि हा दही तडका तर खूप छान लागतो, कशासोबतही आपण खाऊ शकतो, इतका अप्रतिम आहे. मस्त असा खमंग दही तडका आणि सोबत मूगडाळीचे पराठे, खूप छान कॉम्बिनेशन आहे. नक्की करून पहा. कशी वाटली रेसिपी कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा. परत भेटते अशाच एक छानशा खमंग खुसखुशीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.